गेल्या अनेक दिवसांपासून मुर्तीजापूर शहराचा पाणीपुरवठा बंद असल्यानं सर्व माजी नगरसेवकांनी आक्रमक होत मुख्याधिकारी यांना याबाबत निवेदन दिलंय. मुर्तीजापूर शहरात खांबोरा बंधाऱ्यावरील असलेल्या वॉटर सप्लाय प्लांटमधील असलेल्या दोन्ही 240 केव्हीच्या मशीनच्या वाइंडिंग दुरुस्ती करून आणल्यावर वॉटर पंप सुरू केल्यावर काही तासातच दोन्ही मशीनचे संपूर्ण वाइंडिंग जळाल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्याबाबत गैरसोय निर्माण होतीये. याबाबत मुख्याधिकारी शेषराव टाले यांच्या दालनात माजी नगरसेवक द्वारकाप्रसाद दुबे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप जळमकर, शेख इम्रान, शेख खलील, कैलास महाजन यांनी शहरातील अनेक गंभीर समस्यांविषयी चर्चा केली. मुर्तिजापूर नगर परिषदने प्रशासन राज सुरू असल्यामुळे सर्व अधिकार नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना आहे. तरी मुर्तिजापूर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून पाणीपुरवठा बंद असल्याने पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागतंय. यासाठी नगर परिषदेने त्वरित कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. तर शहरातील लकडगंज भागात 50 घरं आजही पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. आतापर्यंत त्या भागात जलवाहिनी न टाकल्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरं जावं लागत असल्याची खंत कैलास महाजन यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केली. तर पाणीपुरवठ्यासोबतच घाण कचऱ्याची समस्या महत्त्वाची असून कचरा उचलणाऱ्या गाड्यांची कमतरता या ठिकाणी पाहायला मिळत असून येथील नियोजन ढासळलं असल्यामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यासाठी देखील आंदोलनाची भूमिका घेतली जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संदीप जळमकर यांनी दिला. तर पीव्हीसीला पाणीपुरवठा होत असलेल्या टाकीपासून प्लास्टिकची पाईपलाईन काढून फेका, ज्यामुळे वारंवार पाईपलाईन फुटल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी नवीन जलवाहिनी टाका असं मुर्तिजापूर स्टेशन परिसरातील शेख इम्रान यांनी सांगितलं. गोरगरिबांसाठी शासन निधी देत आहे, तर दुसरीकडे त्या दलित वस्ती निधीचा गैरवापर केला जातो. ज्यांना शासनानं निधी दिला त्या दलित वस्तीच्या निधीचा गैरवापर न करता तो निधी दलित वस्तीत वापरण्यात यावा अशी मागणी माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांनी यावेळी केली.
पुरवठा विस्कळीत झालेला आहे. या सप्लाय विस्कळीत झाल्यामुळे आम्ही मूर्तिजापूर माजी नगरसेवक आणि काही पदाधिकारी आम्ही आज मूर्तिजापूर मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेले आहे, तरी कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही आहे. या कायमस्वरूपी तोडगा निघण्याकरिता आज आम्ही इथे निवेदन दिलेले आहे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावा, एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो.
प्रतिनिधी Mohammad Rizwan Siddiqui, news today 24, Murtijapur, Akola.